एकवीस मार्च म्हणजे आता एक दहा मिनिटं अगोदर M P S C म्हणजेच आयोगाकडून एक नोटिफिकेशन आलाय की एप्रिलमध्ये अठ्ठावीस एप्रिलला जी राज्यसेवा आहे ती परीक्षा पुढे ढकलल्या गेली आहे. तसेच saralseva भरती जी आहे ज्यामध्ये समाज कल्याण गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण गट ब ची जी संयुक्त परीक्षा आहे जी एकोणीस मे ला होणार होती ती पण पुढे गेलेली आहे. या नोटिफिकेशन मध्ये आपल्याला दोन महत्वाच्या गॅजेटेड पोस्ट जे आहेत त्या दोन परीक्षा एप्रिलमध्ये होणारी आणि मे मध्ये होणाऱ्या परीक्षा पुढे ढकलल्या आहेत. आणि सुरुवातीपासून चर्चा होतीच की परीक्षा ज्या आहेत ते पुढे जाणार आहेत. जसं U P S C ची पण परीक्षा पुढे गेली. U P S C ची परीक्षा जून मध्ये गेल्यामुळे P S I S T I संयुक्त जी आहे ती परीक्षा पण पुढे जाईल. म्हणजे जर आपण आता याचं कॅल्क्युलेशन केलं तर एप्रिलमध्ये जी परीक्षा म्हणजे अठ्ठावीस एप्रिलची जी राज्यसेवा आहे ती पुढे जाते आहे. ते एक्झॅक्ट कोणत्या डेटला येईल याच्यावरही आपण एक चर्चा करणार आहे. पुढे आपल्याला दिसते की मे मध्ये एकोणीस मे ला जी saralseva भरती आहे म्हणजे समाज कल्याण आणि इतर मागास बहुजन कल्याण गट ब ची जी संयुक्त परीक्षा होत आहे मे एकोणीस मे मध्ये ती परीक्षा पुढे जाते. म्हणजे एप्रिल मे या दोन महिन्याचे सध्या तर क्लिअर M P S C ने केलेला आहे. जून मध्ये होणारी जी संयुक्त परीक्षा आहे पूर्व परीक्षा जी आहे P S I S T आयच्या रिलेटेड ती पण पुढे जाईल. म्हणजे आपण थोडंसं जर अंदाजा घेतला तर आपल्याला असं लक्षात येते की एप्रिल मे आणि जून मध्ये होणाऱ्या परीक्षा पुढे जात आहेत. आता यामध्ये सुधारित ज्या काही घोषणा आहेत म्हणजे नवीन तारखा ज्या आहेत ते आयोग आपल्याला लवकरच कळवेल. एक आपण अंदाजा घेण्याचा प्रयत्न करू की परीक्षा साधारण किती पुढे जाऊ शकतात. एक्झॅक्ट डेट वाईज जर आपण एक प्रयत्न केला, एक अंदाजा लावण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला लावता येईल. त्यासाठी आपण पुन्हा जूनच्या पुढे जाऊया. जून महिन्याच्या जर पुढे गेलो आपण तर जुलै हा एक महिना आपल्याला दिसेल, ऑगस्ट आणि सप्टेंबर यामध्ये आपल्याला दोन गोष्टी प्रामुख्याने बघता येतील. जर लवकर तात्काळ परीक्षा घ्यायचा असेल तर तारखा थोड्याशा लवकर येतील आणि जर नेहमीप्रमाणे जर पॅटर्न ठरला तर साधारण दोन महिने ह्या पुढे जातील. माझ्या अंदाजानुसार दोन महिने परीक्षा हे पुढे जातील, किंबहुना थोडा अधिक एखादा पंधरा दिवस अधिकही पुढे जाऊ शकतात. म्हणून आत्ताच्या या आलेल्या नोटिफिकेशनच्या संदर्भात जर चर्चा करायची झाली तर एक तर पहिला मुद्दा आहे की परीक्षा पुढे ढकलल्या गेल्या आहेत दोन्हीही गॅजेटेडच्या, आणि दुसरा जो मुद्दा आहे ते कितीपर्यंत जाऊ शकतात, तर माझ्या अंदाजानुसार दोन महिने ह्या परीक्षा पुढे जातील. पुढचा एक व्हिडिओ आपण बनवू ज्यामध्ये मी तुम्हाला उद्यापर्यंत एक कॅल्क्युलेट डेट तारखा सांगण्याचा अंदाजा घेण्याचा प्रयत्न आपण करू. सध्या स्थितीत हा व्हिडिओ आपण इथे थांबूया. कोणाला काही अडचण आल्यास seven triple six eight one eight three seven six वर तुम्ही फोन करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा. इथे हा व्हिडिओ आपण थांबूया. धन्यवाद.